आयुष्यात फर्स्ट टाईम मी डाएट फॉलो करत होते, तर त्याच्यामध्ये पहिलं मी जिरा सीड वॉटर घेतलं. त्याच्यानंतर ही रेसिपी ना मी जे प्लिक्सच्या गोळ्या घेतल्यात आहे, तर वेट लॉससाठी, म्हणजे मेटाबॉलिझम वगैरे क्रेविंग्स कमी होण्यासाठी. तर त्याच्यामध्ये ही रेसिपी होती. ओट्स होतं आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक कट करून हे व्हेजिटेबल्स जे दिसत आहेत ते टाकायचे होते. त्यात थोडे दही आणि त्यात थोडा रवा टाकायचा होता आणि ते मस्तपैकी मिक्सरमधून काढून घेऊन मग त्याच्यानंतर व्हेजिटेबल टाकून ते मस्तपैकी तव्यावरती त्याचं काय म्हणते चिला बनवायचा होता. तर ते मी माझ्यासाठी बनवत होते आणि इकडं शिवांशसाठी आणि शिव चव्हाण साहेबासाठी रात्रीचं सगळं भिजू घातलेलं इकडं मिल्कशेक बनवत होते. नंतर मी त्यांच्यातलेच अलमंड्स काढून घेतले, कारण मी भिजू घातले नव्हते म्हणून. तर मग मी ते खाल्ले. त्याच्यानंतर इकडं मी माझा ब्रेकफास्ट करत होते. फर्स्ट टाईम डाएटसाठी, म्हणजे असं नाही का माझ्यासाठी सेपरेट काहीतरी बनवलं होतं. त्यानंतर शेतामध्ये गेले व्हिडिओ शूट करण्यासाठी, तर मम्मीचा इकडं स्वयंपाक सुरू होता. तर तिने भाकरी आणि भाजी जास्त केली, तर 3 भाकरी आणि भाजी इकडं घरी दिली. तर मला ना म्हणजे त्या जे होता का चार्ट डाएट, तर त्याच्यामध्ये दुपारी जेवणामध्ये ते एक प्रोटीन पावडर खा म्हणत होते, पण माझ्याकडे काही ती प्रोटीन पावडर नव्हती आणि ते रात्री डिनरला पण तेच म्हणत होते. तर मी जेवणच केलेलं नव्हतं. त्याच्यानंतर मी घर वगैरे आवरलं, सकाळी सगळं तसंच राडा होता. व्हिडिओ शूटला गेलो होतो, कारण आवरत नाही मला सकाळी. एकतर मी लेट उठते 9-9:30ला, कारण मला झोपायला तर 11-12 वाजतात, 12 पण 1 पण. त्याच्यानंतर जेवणाच्या अर्धा तास हे असते लंचच्या अगोदर ॲपल सायडर व्हिनेगर, तर ते मी पिले. ही बघ, ही एक टॅबलेट येते त्याची, ही मस्तपैकी पिले. मग म्हणलं आता लंचला खायचं काय, तर मी मस्त पनीर होतं घरी, तर ते पनीरचं ड्राय का फ्राय का रोस्ट माहिती नाही काय, तर हे एक प्रकारचं बनवलं होतं आणि खूप इझी वाटलं मला आणि खायला मग खूप टेस्टी लागत होतं. मला वाटतं त्या टॅबलेटने ना भूक मरते, म्हणजे कसं ना एवढी जास्त भूक नाही लागत, म्हणजे थोडं खाल्लं का लगेच असं भरल्यासारखं वाटतं. तर इकडं शिवांशने आणि मी दोघांनी मिळून ते पनीर खाल्लं आणि माझी पूर्ण भूक गेली. नाही तर मी या टायमिंगला 2-3 भाकरीचा काटा काढत असते, ज्या जागेवर फक्त मी तेवढं पनीर रोस्ट खाल्लं होतं. त्याच्यानंतर 1-1.5 तासाने मला वाटलं भूक लागल्यासारखं आणि माझं पार्सल पण आलं होतं मुसलीचं, तर मग मी मस्तपैकी ते दुधात टाकून घेतली. त्याच्यानंतर मी भाकरीचा एक घास पण नाही खाल्ला. मग 4 वाजता ब्लॅक कॉफी घेतली आणि थोडे चणे घेतले. त्याच्यानंतर 5:30-6 वाजता मी थोडं हे असली एक्झरसाईज केली थोडी, म्हणजे फक्त 15 मिनटाची. या टायमिंगला मला एवढी घाण भूक लागली होती, खूप जास्त भूक लागली होती. मी बळच काय केलं म्हणायला करत होते हे वर्कआउट, माझी बिलकुल इच्छा नव्हती आणि खूप म्हणजे काय 15 मिनटाचंच केलं मी फक्त. म्हणलं पहिला दिवस आहे त्यात भूक पण लागली, तर मग थोडंच केलं 15च मिनिट, त्यातलं चांगलं 10च मिनिट केलं असेल. त्यातच मला थोडा वरी फॅन सुरू होता तरी थोडा घाम उगं करायचंच नव्हतं पण केलं, कारण मला भूकच लय लागली होती. त्यानंतर तरी मी काही नाही खाल्लं, कंट्रोल केलं आणि पाणी पिले. आणि त्यानंतर मग अचानक चव्हाण साहेब म्हणले चल गाडी शिकायला, म्हणजे त्यांचे मित्र आहेत का तर ते आले होते, तर ते शिकवणार होते. आम्हाला गाडी शिकवायलाच कोणी नाही, लय प्रॉब्लेम आहे तर. तर मग गाडी शिकलोत आणि तेवढ्यात मम्मीचा फोन आला की मी गावात येते म्हणून साडी घ्यायला.
तर हे कशासाठी साडी वगैरे घ्यायची हे पण मी तुम्हाला सांगेलच. तर मग मम्मीला शेतामध्ये घ्यायला गेलोत. मम्मी मग गाडीत बसून आम्ही आलोत गावामध्ये. मग चव्हाण साहेबांनी आम्हाला सोडलं तिथं कॉर्नरला. मग आम्ही दुकानात गेलोत. मम्मीला पहिल्या दुकानातच साडी आवडली, पण मी 2-3 दुकानात चेक केले, पण मला कुठंच साडी आवडली नाही. शेवटी पण मला आवडली नाही, तरी मी एक घेतली साडी पिंक कलरची, जी की या व्हिडिओमध्ये नाही आहे, मी त्यामुळे व्हिडिओच नाही काढलेला, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि ही जी लास्ट दिसली का ग्रीनवाली, ती मम्मीने घेतली आहे. तर अशा प्रकारे 3-4 दुकानात मला आवडणंच, म्हणजे ज्या पण दाखवत होते का त्या माझ्याकडं ऑलरेडी होत्या. तर मग मम्मी घरी आली त्यानंतर आणि मी बनवायली होती खिचडी. मी खिचडी बनवायच्या आधीच गेले चव्हाण साहेब मम्माला घेऊन, म्हणजे त्यांचे मित्र आले होते तर ते सोडायला, कारण चव्हाण साहेबाला पण गाडी येत नाही. तर मग मम्मी गेली, मग खिचडी शिजलीच नव्हती, मग काय मी जास्त टाकली होती, पण आता ती गेली, कारण नंतर त्यांना पण काम होतं आणि उशीर झाला होता, 9-9:30 वाजले होते. सो म्हटलं जाऊ दे, दुसऱ्या चौकात आपल्यामुळं कशाला. तर मम्मा म्हणली मी जाते, ती गेली. मी परत रात्री पण पनीर रोस्ट बनवलं हे, आणि मी एवढं खाल्लं आणि यांनीच माझं पोट भरलं होतं, तरी पण मी म्हणजे पोट भरलं आहे तरी कशाला खावं बरं मी, तरी पण मी ना म्हणजे मोबाईल बघत बघत ना ओव्हर इटिंग होते. तर तोच प्रकार आज माझ्यासोबत घडला. म्हणजे माझं भरलं होतं पोट, म्हणजे मी एवढ्या बंद करायला पाहिजे होता, कारण यात पण खूप साऱ्या कॅलरीज आहेत ना, तरी पण मी एवढा मोठा राईस आणि ते खाल्लं, राईस आणि काय कांदा वगैरे, बाकी भाकरी नाही खाल्ली आज मी कसलीच. आणि त्यानंतर 11 वाजत आले होते आणि मी धुवायले होते कपडे, म्हणजे 10:30 वाजता कपडे धुवायला ते मला 11 वाजले होते, तरी माझे कपडे धुवायचे सुरू होते रात्रीचे. आता त्यानंतर 11 11:30पर्यंत कपडे वाळू घालून होतात. त्यानंतर 12 12:30पर्यंत मला एडिटिंगला 12:30 वाजते, तर त्यानंतर मी झोपते, म्हणून सकाळी मला उठायला लेट होतो. तर असा होता माझी दिनचर्या.